राज्यघटनेवरचे दोन प्रश्न होते, तसे सोपे होते पण थोडे ट्विस्ट पण होतं त्याच्यामध्ये. पहिला प्रश्न असा होता की राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात आणि तीन विधानं दिली होती राष्ट्रीय आणीबाणीच्या बाबतीत. पहिलं विधान असं की कलम क्रमांक 352 नुसार असते, हे बरोबर आहे का? तर तुम्ही जर माझे राज्य घटनेचे लेक्चर्स बघितले असतील तर त्याच्यात मी काय सांगितलेलं आहे, कसं लक्षात ठेवायचं. पहिली राष्ट्रीय आणीबाणी ही 352 नुसार, त्याच्यात 4 प्लस करायचे 356 येतात, त्याच्यात राष्ट्रपती शासन किंवा राज्य आणीबाणी किंवा वैधानिक आणीबाणी तिला म्हणतात. तिच्यात आणखी 6 मिळवायचे 360 होतात, तर 360 ही आर्थिक आणीबाणी असते. सो 352 नुसार राष्ट्रीय आणीबाणी असते, हे करेक्ट आहे. दुसरं विधान असं होतं की कलम 20-21 वगळता इतर मूलभूत अधिकारांचं निलंबन करता येतं. This is also correct. फक्त कलम 20 आणि 21 या अधिकारांचं निलंबन आणीबाणीच्या काळात करता येत नाही, इतरांचं करता येतं. So this is also correct. Second, तिसरं आहे की संसदेचा कालावधी हा जास्तीत जास्त 3 वर्षेपर्यंत वाढवता येतो, हे विधान चूक आहे. याचं कारण काय? फॅक्ट अशी आहे की राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात प्रत्येक वेळी एकेका वर्षाने संसदेचा कालावधी वाढवता येतो, एका वेळी एका वर्षाने. पण असं एका वेळी एक एक करत किती वर्ष वाढवता येईल याला काहीही लिमिट नाही. त्याच्यामुळे हे जे 3 वर्षापर्यंत वाढवता येतो हे स्टेटमेंट इनकरेक्ट आहे. समजा तिथे असं असतं की कितीही वर्षापर्यंत वाढवता येतो तर ते करेक्ट राहिलं असतं, किंवा एका वेळी एका वर्षाने वाढवता येतो असं जरी लिहिलेलं असलं तरी ते करेक्ट राहिलं असतं. त्याच्यामुळे तिसरं विधान बरोबर नाही. पुढचा प्रश्न होता की भारतीय संसद या शब्दात राज्यघटनेनुसार खालीलपैकी कशाचा समावेश होतो? ऑप्शन होते की लोकसभा, राज्यसभा, लोकसभा आणि विधानसभा, राष्ट्रपती व लोकसभा, आणि शेवटचा पर्याय होता राष्ट्रपती, लोकसभा व राज्यसभा. तर ऑफिशियली राज्यघटनेनुसार आपल्या संसदेमध्ये राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा, यालाच आपण असंही म्हणू शकतो की राष्ट्रपती आणि संसदेची दोन्ही सभागृहे म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभा यांचा समावेश होतो. आणि मी जे लेक्चर्स घेतलेले आहेत त्याच्यामध्ये इनफॅक्ट हे पण सांगितलेलं आहे की राष्ट्रपती तसं केवळ डेकोरेटिव्ह किंवा घटनात्मक पद असून सुद्धा राष्ट्रपतींचा समावेश संसदेच्या डेफिनेशनमध्ये का केला जातो याचे डिटेल्स मी लेक्चर्समध्ये घेतलेले आहेत. कारण राष्ट्रपती अनेक महत्त्वाची काही फंक्शन्स, काही कार्य संसदेच्या बाबतीतली पार पाडत असतात आणि त्याच्यामुळे राष्ट्रपतींचा समावेशसुद्धा टेक्निकली संसद या शब्दाच्या व्याख्येत केला जातो. राईट, thank you. बाबतीतली पार पाडत असतात आणि त्याच्यामुळे राष्ट्रपतींचा समावेशसुद्धा टेक्निकली संसद या शब्दाच्या व्याख्येत केला जातो. Right, thank you.